नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अवकाळी पाऊस, याचबरोबर अतिवृष्टी, याचबरोबर दुष्काळी अनुदान, याचबरोबर गारपिटीचं अनुदान, याचबरोबर खरीप हंगाम 2023च्या पिकाचं अनुदान, याचबरोबर जे काही कर्जमाफी आहे, कर्जमाफी संदर्भात सुद्धा एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम मागील महिन्याचा विचार केला तर नोव्हेंबर महिन्यामध्ये 27 व 28 नोव्हेंबर रोजी राज्यातील 32 जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे थैमान घातलेलं होतं आणि नोव्हेंबरमध्ये झालेल्या अवकाळी पावसाची नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. जवळपास 32 जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे आणि ते 32 जिल्ह्यामध्ये ते 32 जिल्हे म्हणजे जवळपास अकोला, अमरावती, अहमदनगर, धाराशिव, संभाजीनगर, कोल्हापूर, याचबरोबर गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, जालना, ठाणे, धुळे, नंदुरबार, नांदेड, नागपूर, नाशिक, परभणी, पालघर, पुणे, बीड, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, रत्नागिरी, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, हिंगोली, सोलापूर, सिंधुदुर्ग व सातारा या जवळपास 32 जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांचं नुकसान झालेलं होतं आणि 2000 कोटी रुपयांचे प्रस्ताव या 32 जिल्ह्याच्या माध्यमातून राज्य सरकारपर्यंत पोहोचले आहेत. त्यामुळे या 32 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आणि जवळपास हेक्टरी जर विचार केला तर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये जिरायत पिकासाठी 13,600 रुपये प्रति हेक्टर, बागायत पिकासाठी 27,000 रुपये प्रति हेक्टर, याचबरोबर बहुवार्षिक फळपीक पिकांसाठी 36,000 रुपये प्रति हेक्टर अशा पद्धतीची नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून निश्चित करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पावसाळ्यामध्ये जे काही अतिवृष्टी झाली जुलै महिन्यामध्ये, जुलै व ऑगस्ट महिन्यामध्ये अतिवृष्टी झालेल्या जवळपास 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास 996 कोटी रुपये राज्य सरकारने मंजूर केलेले आहेत. म्हणजे मित्रांनो, नोव्हेंबरमध्ये झालेल्या अवकाळी पावसाची नुकसान भरपाई 32 जिल्ह्यामध्ये वेगळी मिळणार व याचबरोबर त्या जिल्ह्यातील जवळपास 11 जिल्ह्यामध्ये जवळपास जे काही अतिवृष्टी झाली अतिवृष्टीचं अनुदान वेगळं मिळणार. याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून 1021 महसूल मंडळे 27 जिल्ह्यातील 1021 महसूल मंडळे व याच्या व्यतिरिक्त 40 तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित केला आणि दुष्काळ घोषित केल्यामुळे जे काही केंद्र सरकारचं पथक असतं ते राज्यामध्ये बघायला आलं आणि बघायला आल्याच्या नंतर त्यांनी सुद्धा राज्यातील 40 तालुके आणि 40 तालुक्याच्या व्यतिरिक्त 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ ग्रस्त भाग असल्याचे मान्य केले, कबूल केले. त्यामुळे मित्रांनो, आता दुष्काळी सुद्धा मदत मिळणार आहे आणि केंद्राकडे राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्राकडे मागणी केलेली आहे. दुष्काळग्रस्त झालेल्या भागामध्ये जवळपास 2600 कोटी रुपयाची म्हणजे 2600 कोटी रुपयाची मागणी राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आणि ज्या भागामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे अशा दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना मदत केली जाणार आहे आणि 2600 कोटी रुपयाचे प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवण्यात आलेले आहे. आणि याचबरोबर मित्रांनो गारपिटी संदर्भात सुद्धा महत्वाचा असं एक अपडेट आहे. म्हणजे ज्या भागामध्ये गारपीट झालेली आहे अशा गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना सुद्धा दिलासा देण्यात येणार आहे. याचे सुद्धा पंचनामे पूर्ण झालेले आहेत. म्हणजे ही जी काही सगळी मदत आहे वेगवेगळी जमा होणार आहे. बहुतांश शेतकऱ्यांना वाटतं की आम्हाला एकाच प्रकारची मदत मिळणार का, तसं नाही. आता तुमच्या भागामध्ये जर दुष्काळ पडलेला असेल, दुष्काळ घोषित झालेला असेल, तुमचं महसूल मंडळ पात्र असेल तर तुम्हाला दुष्काळी मदत मिळणार. याचबरोबर पावसाळ्यामध्ये जर तुम्हाला थोडाफार अतिवृष्टी झालेली असेल, त्यामुळे नुकसान झालेलं असेल आणि तुमचा जर जिल्हा पात्र असेल तर तुम्हाला अतिवृष्टी नुकसान भरपाई सुद्धा मिळणार. याचबरोबर गारपीट जर झालेली असेल, गारपीटीचं सुद्धा अनुदान मिळणार. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अवकाळी पाऊस झालेला असेल, 27-28 नोव्हेंबरला पंचनामे झालेले असतील, तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला तेही अनुदान वेगळ्या पद्धतीने मिळणार. म्हणजे असे सगळे अनुदान वेगवेगळ्या पद्धतीने मिळणार आहे. याबरोबर मित्रांनो खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात सुद्धा एक महत्त्वाचा असा अपडेट आहे. मित्रांनो तुम्हाला माहितच आहे की विविध जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून राज्यातील 24 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे आणि या 24 जिल्ह्यामध्ये जवळपास 2000 कोटीपेक्षा जास्तचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर, विमा कंपन्यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे आणि जवळपास 50 लाख शेतकरी खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत एकंदरीत. आणि जवळपास 45 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023चं जे काही पेमेंट पैसे असतात ते ट्रान्सफर करण्यात आलेलं आहे. एकंदरीत मित्रांनो आता उर्वरित 10 जिल्हे ज्या जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना नाही त्या सुद्धा जिल्ह्यामध्ये 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होताना दिसत आहे. म्हणजे राज्यातील एकूण 34 जिल्ह्याचा विचार केला, 34 जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विम्याचं वाटप सध्या सुरू आहे, परंतु जे शेतकरी पात्र आहेत त्या शेतकऱ्यांना विमा दिला जात आहे. आणि एकंदरीत मित्रांनो आता ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत खरीप हंगाम 2023-24चा जर पीक विमा मिळालेला नसेल तरी आपण निश्चिंत राहावं, दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला वितरण होईल, पैसे जमा होतील. कारण की मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून सध्या चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये खरीप हंगाम 2023-24च्या या दुसऱ्या टप्प्यातल्या अनुदान हिस्सा रक्कम त्यासाठी जवळपास 2764 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आणि हे जे काही सगळे पैसे आहेत ते विमा कंपन्यांना देण्यात येतील आणि विमा कंपन्यांना दिल्याच्या नंतर राज्यातील पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये टप्पा 2च्या अंतर्गत हे विम्याचं वितरण केलं जाईल अशी माहिती सध्या देण्यात येत आहे. याच्याबरोबरच मित्रांनो आता शेवटचा आणि महत्त्वाचा असा अपडेट कर्जमाफी संदर्भात. मित्रांनो तुम्हाला माहितच आहे की यावर्षी लोकसभा व विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि याच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार किंवा केंद्र सरकार मोठी कर्जमाफी करू शकते अशी शक्यता आहे. कारण की मित्रांनो तुम्हाला माहित आहे की मागे झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आम्ही नव्याने सुरू करणार अशी घोषणा केलेली गेलेली होती आणि या चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये याची अंमलबजावणी होऊ शकते अशी सध्या शक्यता आहे आणि निवडणुका पाहून याची अंमलबजावणी लवकरात लवकर होऊन शेतकऱ्यांना कर्जमाफी सुद्धा दिली जाऊ शकते. हे एक टर्निंग पॉईंट आहे.
टर्निंग पॉईंट आहे. याच्याबरोबरच मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जवळपास याच्या अगोदर 2014 ते 2019 पर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना असेल किंवा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना असेल, या दोन्ही योजनांच्या माध्यमातून जर कर्ज माफ जर झालेलं नसेल तरी तुमचे त्याच योजनेच्या माध्यमातून तुमचं कर्ज माफ होणार आहे. कारण की याच्या आता जवळपास कर्जमाफी योजनेसाठी 864 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि जवळपास 2017ची योजना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व याचबरोबर 2019ची कर्जमुक्ती योजना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना व या दोन्ही योजनेच्या माध्यमातून 2014 ते 2019 पर्यंतचं कर्ज ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालेलं नाही त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत होणार आहे. याबरोबर मित्रांनो 2019च्या योजनेअंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्जमाफीच्या यादीमध्ये नाव आलेलं होतं, नाव येऊन सुद्धा त्यांना कर्जमाफीच्या पावत्या निघालेल्या होत्या, परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बँकेमध्ये जी काही रक्कम असते ती कर्जमाफीच्या पावतीवर जी काही रक्कम असते ती सरकारच्या माध्यमातून बँकेला तुमची रक्कम जमा झाली नाही, त्यामुळे तुमचं कर्ज सुद्धा माफ झालं नाही. अशा शेतकऱ्यांकरिता 864 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि ही रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये जमा केली जाणार आहे आणि अशा प्रकारे शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. परंतु मित्रांनो 2019च्या नंतरच्या शेतकऱ्यांचा काय हा मोठा प्रश्न उपस्थित होतो आणि 2019च्या नंतरच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत नव्याने केली जाणार असल्याची माहिती सध्या देण्यात येत आहे. याबरोबरच मित्रांनो आता कोणत्या बँकेचं कर्ज माफ होणार हे मी तुम्हाला सांगतो. जिल्हा मध्यवर्ती बँका, राष्ट्रीय बँका, विविध सहकारी पतसंस्था आणि ज्या ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात अशा शेतकऱ्यांचं सर्व कर्ज माफ होण्याची शक्यता आहे. मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्याने सुरू केली जाणार आहे. अद्यापर्यंत याची अंमलबजावणी झाली नाही, फक्त याची घोषणा झालेली आहे आणि घोषणा झालेली असली तर या हिवाळी चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून राज्य सरकार मोठा निर्णय घेऊ शकतो, परंतु अद्यापर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. तर शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी असेल, अवकाळी पाऊस असेल, दुष्काळी मदत असेल, याचबरोबर गारपिटीची मदत असेल, याचबरोबर कर्जमाफी असेल, या सगळ्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.